नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. बोला पंढरीनाथ महाराज की जय. मंडळी, आज आहे आषाढी एकादशी आमच्याकडे आणि आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्याकडे आषाढी एकादशी उत्सव. सप्ताह उभा करण्यापासून ते दिंडीपर्यंत व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळतील आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांना पाठवा. तोपर्यंत मंडळी नमस्कार.
तुळशी माळई स्वतःची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासा विश्व रूप डाव विठ्ठला. तुळशी माळई स्वतःची तुटे धाव विठ्ठला. हो घरातच काळा वास सोसला रात्रंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली वेस. हो घरातच काळा वास सोसला रात्रंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली वेस. गोड लागनाची वाड, गोड लागणार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा ओढवते रेत. तुझ्या नामाविन जैसे आणि ठाव विठ्ठला. तुझ्या नामाविन जैसे काही ठाव विठ्ठला, जीव झाला कासा विश्व रूप डाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला.
बोला पंढरीनाथ महाराज की जय. सकल संतांचा विजय असो. एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. एक तारी संगे एक रूप झालो,
एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या
भजनात झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात झालो. गळा माळ शोभे आत्मरूप शांती, गळा माळ शोभे आत्मरूप शांती,
गळा माळ शोभे आत्मरूप शांती,
गळा माळ शोभे
आत्मरूप शांती.
भक्तिभाव दोन्ही धरू टाळ हाती, भक्तिभाव दोन्ही धरू टाळ हाती,
भक्तिभाव दोन्ही
धरू टाळ हाती, भक्तिभाव दोन्ही धरू टाळ हाती. टिळा विरक्तीचा कपाळासी न्यालो, टिळा विरक्तीचा कपाळासी न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात झालो.
एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे
एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात झालो.
आम्ही विठ्ठलाच्या भजनात झालो.
भूक भाकरीची छाया झोपडीची, भूक भाकरीची छाया झोपडीची,
भाकरीची
छाया झोपडीची, भूक भाकरीची छाया झोपडीची. निवाऱ्यास आहे उभ गोधडीची, निवाऱ्यास आहे उभ गोधडीची,
निवाऱ्यास आहे उभ गोधडीची, निवाऱ्यास आहे उभ गोधडीची.
माया मोह सारे उगाळून प्यालो, माया मोह सारे उगाळून प्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात झालो.
एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे
एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात झालो. पूर्वजन्म ज्याचे मिळे सुख त्याला, पूर्वजन्मी ज्याचे मिळे सुख त्याला, पूर्वजन्मी ज्याचे मिळे सुख त्याला, पूर्व.
जन्मिलासे देह सुख त्याला, पुनरंक होई कुणी राव झाला, पुनरंक होई कुणी राव झाला, कुणी राव झाला, पुनरंक होई कुणी राव झाला. मागणे न काही सांगण्यासी आलो, मागणे न काही सांगण्यासी आलो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. आवडीन भावे हरिनाम घेसी, आवडीन भावे हरिनाम घेसी, तुझी चिंत त्यासी सर्व आहे, तुझी चिंत त्यासी सर्व आहे, सर्व आहे. आवडीन भावे हरिनाम घेसी, आवडीन भावे हरिनाम घेसी, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पती लक्ष्मीचा जाणतसे, पती लक्ष्मीचा जाणतसे, जाणतसे, आवडीन भावे हरिनाम घेसी, आवडीन भावे हरिनाम घेसी, तुझी चिंत त्यासी सर्व आहे, तुझी चिंत
त्यासी सर्व आहे,
सर्व आहे. आवडीन भावे हरिनाम घेसी, आवडीन भावे
हरिनाम घेसी.
सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ,
सकळ जीवांचा
करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ. तुझ मुकलीस ऐसे नाही, तुझ मुकलीस ऐसे नाही, ऐसे नाही. आवडीन भावे हरिनाम घेसी, आवडीन भावे हरिनाम घेसी.
तुझी चिंता त्यासी
सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, सर्व आहे. आवडीन भावे हरिनाम घेसी, आवडीन भावे हरिनाम घेसी. जैसी आहे वैसा परिराहे, जैसी आहे वैसा परिराहे,
जैसी आहे
वैसा परिराहे,
जैसी आहे वैसा परिराहे.
कौतुक तुपाहे संचिताचे, कौतुक तुपाहे संचिताचे, संचिताचे. आवडीन भावे हरिनाम घेसी, आवडीन भावे हरिनाम घेसी.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, सर्व आहे. आवडीन भावे हरिनाम
घेसी, आवडीन भावे
हरिनाम घेसी.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
एका जनार्दनी
भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा. हरी कृपे त्याचा ऱ्हास झाला, हरी कृपे त्याचा ऱ्हास झाला, ऱ्हास झाला. आवडीन भावे हरिनाम घेसी, आवडीन भावे हरिनाम घेसी.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, सर्व आहे. आवडीन भावे हरिनाम घेसी, आवडीन भावे हरिनाम घेसी.
पांडुरंगाची भक्ती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने मातीचा केला संसार, नाम घेता तुडविले बाळ. पांडुरंगाची भक्ती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने मातीचा केला संसार, नाम घेता तुडविले बाळ. हे पांडुरंगाची भक्ती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने मातीचा केला संसार, नाम घेता तुडविले बाळ. पांडुरंगाची
भक्ती थोर,
धन्य धन्य तो गोरा कुंभार,
त्याने मातीचा
केला संसार, नाम घेता तुडविले बाळ. हे बाळाची आई गेली पाण्याला, येऊन पाहते बाळ दिसेना.
बाळाची आई
गेली पाण्याला, येऊन पाहते बाळ दिसेना. बाळाची आई गेली पाण्याला, येऊन पाहते बाळ दिसेना.
बाळाची आई गेली पाण्याला,
येऊन पाहते बाळ दिसेना. काय केलेस पंढरीनाथा, काय केलेस पंढरीनाथा, देवा तुझी दयावर माता, देवा तुझी दयावर माता, देवा तुझी दयावर माता. पांडुरंगाचे भक्ती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने मातीचा केला संसार, नाम घेता तुडविले बाळ. धाव घेई बाळाची माता,
काय सांगू पंढरीनाथा,
धाव घेई बाळाची माता,
काय सांगू पंढरीनाथा,
काय सांगू पंढरीनाथा, धाव घेई बाळाची माता, काय सांगू पंढरीनाथा, घेई बाळाची माता.
धाव
हे बाळाची आई गेली पाण्याला, येऊन पाहते बाळ
बाळाची आई
गेली पाण्याला येऊन पाहते बाळ दिसेना. काय केलेस पंढरीनाथा, काय केलेस पंढरीनाथा, देवा तुझी दयावर माता, देवा तुझी दयावर माता, देवा तुझी दयावर माता. पांडुरंगाचे भक्ती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने मातीचा केला संसार, नाम घेता तुडविले बाळ. चला जाऊ पंढरीला विठोबाच्या दर्शनाला,
चला जाऊ पंढरीला विठोबाच्या दर्शनाला.
चला जाऊ पंढरीला विठोबाच्या दर्शनाला,
चला जाऊ पंढरीला विठोबाच्या दर्शनाला.
देवा विठोबा सावळा,
देवा विठोबा सावळा,
देवा विठोबा सावळा,
देवा विठोबा सावळा.
गळ्यात त्याच्या तुळशी माळा,
गळ्यात त्याच्या तुळशी माळा,
गळ्यात त्याच्या तुळशी माळा,
गळ्यात त्याच्या तुळशी माळा.
कटेवरी हात घेऊन उभा, कटेवरी हात घेऊन उभा,
कटेवरी हात घेऊन उभा, कटेवरी हात घेऊन उभा.
डोळे भरून पाऊसला, डोळे भरून पाऊसला,
डोळे भरून
पाऊसला, डोळे भरून पाऊसला. चला जाऊ पंढरीला विठोबाच्या दर्शनाला, चला जाऊ पंढरीला विठोबाच्या दर्शनाला. हसत नाचत जाऊया, देवाचे दर्शन घेऊया,
हसत नाचत जाऊया,
देवाचे दर्शन घेऊया. हसत नाचत जाऊया, देवाचे दर्शन घेऊया.
हसत नाचत जाऊया, देवाचे दर्शन घेऊया.
कटेवरी हात घेऊन उभा, कटेवरी हात घेऊन उभा, कटेवरी हात घेऊन उभा. डोळे भरून पाऊसला, डोळे भरून पाऊसला,
डोळे भरून पाऊसला, डोळे भरून पाऊसला.
चला जाऊ पंढरीला विठोबाच्या दर्शनाला, चला जाऊ पंढरीला विठोबाच्या दर्शनाला, पंढरीला विठोबाच्या दर्शनाला, चला जाऊ पंढरीला विठोबाच्या दर्शनाला. राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. मला अलीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, दोन्ही तीरावरी चंद्रभागा, कैसा येऊ मी पांडुरंगा. अलीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, दोन्ही तीरावरी चंद्रभागा, कैसा येऊ मी पांडुरंगा. हे मला अलीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, दोन्ही तीरावरी चंद्रभागा, कैसा येऊ मी पांडुरंगा. अलीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, दोन्ही तीरावरी चंद्रभागा, कैसा येऊ मी पांडुरंगा. मोर नाचतो अंजनी पायाकडे पाहुनी, हरी भजनी मोर नाचतो अंजनी पायाकडे पाहुनी, हरी भजनी मोर नाचतो अंजनी पायाकडे पाहुनी, हरी भजनी मोर नाचतो अंजनी पायाकडे पाहुनी, पायाकडे पाहुनी नाचतो पायाकडे पाहुनी, पायाकडे पाहुनी नाचतो कडे पाहुनी, हरी भजनी मोर नाचतो अंजनी पायाकडे पाहुनी, हरी भजनी
पायाकडे पाहुनी.
चिंचेच्या पारी नामदेव भजन करी, सोन्याच्या तारा विना खांद्यावरी, नामदेव भजन करी, सोन्याच्या तारा विना खांद्यावरी, चिंचेच्या पारी नामदेव भजन करी, सोन्याच्या तारा विना खांद्यावरी.
सोन्याच्या तारा विना खांद्यावरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. ओ पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. ओ पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. ओ पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. भिजला हरीचा विना मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी विणा घ्या, नाचत पंढरी जाऊ चला. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी विणा घ्या, नाचत पंढरी जाऊ चला. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी विणा घ्या, नाचत पंढरी जाऊ चला. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी विणा घ्या, नाचत पंढरी जाऊ चला.
ओ पाऊस पडला, चिखल झाला, विठ्ठलारीचा विना मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. ओ पाऊस पडला, चिखल झाला, विठ्ठलारीचा विना मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी विणा घ्या, नाचत पंढरी जाऊ चला. हातामध्ये टाळ घ्या, नाचत पंढरी जाऊ चला. चंद्रभागेला पूर आला, पाणी लागले वडाला, रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला, पुंडलिक माझा बुडाला. ते धाव विठ्ठला, पुंडलिक माझा. अरे ये रवा साई बाबा, ये रवा साई बाबा, गोव्या गाऊ कौतुके तू ये रवा साई बाबा, गोव्या गाऊ कौतुके तू ये रवा साई बाबा, गाऊ कौतुके तू ये रवा साई बाबा, गोव्या गाऊ कौतुके तू ये रवा. दत्तगुरुला फुल आवडे, गणपतीला दुर्वा, दत्तगुरुला फुल आवडे, गणपतीला दुर्वा, दत्तगुरुला फुल आवडे, गणपतीला दुर्वा, दत्तगुरुला फुल आवडे, गणपतीला दुर्वा. शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा, शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा, शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा, शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा. राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा. बोला पंढरीनाथ महाराज की जय. नाथ महाराज की जय.